बंद होतात, काहीच नाही इकडे, सर्वांना चालत यावं लागतं. या बघा तुम्ही, अशा पद्धतीमध्ये मोठ्या मोठ्या लाटा उसळत आहेत. मोठं उधाण आलंय, दिसत असेल तुम्हाला बघा, एवढ्या मोठ्या पद्धतीमध्ये लाटा वरती येतात. जय शिवराय मित्रांनो, मी रत्नदीप कदम आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आज चाललोय मी वेळास गावामध्ये. वेळास गावामध्ये जात असताना तुम्हाला दाखवतो, इथे आल्यानंतर समुद्र समुद्र कशा प्रकारामध्ये त्याला भरती आली आणि भरती आल्यामुळे समुद्राचं पाणी खूप वाढलंय आणि रस्त्यावर सुद्धा पाणी येते, तुम्हाला दाखवतो बघा. मित्रांनो, अक्षरशः समुद्र खवळला. ह्या बघा मोठ्या मोठ्या लाटा लाटा येत आहेत. हे बघा, ह्या बघा इकडे बघा, मोठ्या मोठ्या लाटा यायला लागल्यात समुद्रामध्ये इकडे बघा. आणि इकडे संपूर्णपणे रस्त्यावरती घाण काढले समुद्राने. हे बघा लाटा बघा, संपूर्णपणे रस्त्यावरती पाणी येत आहे समुद्राचं. आणि इकडे दगडी वगैरे समुद्राने बाहेर फेकून दिले, दगडी पाणी. म्हणजे विचार करू शकता की या पाण्याला किती करंट आहे ते. इकडे बघा, हे बघा संपूर्ण घाण आलंय रस्त्यावरती आणि संपूर्णपणे समुद्राचं पाणी खवळलंय. इकडे येऊन संपते ती म्हणजे सावित्री नदी, जी या समुद्राला मिळते. आणि हा इथून चालू होतो तो म्हणजे अरबी समुद्र. सातशे पंचवीस किलोमीटर अंतरावरती लाभलेला हा अरबी समुद्र पश्चिम किनारपट्टीला. तर बघा समुद्राचं पाणी बघा, इकडे बघा, हे बघा या लाटा बघा कशा मोठ्या येत आहेत. बाप रे, इकडे बघा पाणी बघा कुठपर्यंत येतोय बघा पाणी तुम्ही. तर मित्रांनो, मागाशी आपण त्या भागाकडे होतो, रस्त्यावरती पाणी येत होता. इकडे बघा, तुम्हाला लाटा दाखवतो किती मोठ्या प्रमाणामध्ये उडता येते लाटा. इकडे बघा, ह्या बघा, आता बघा तुम्ही इथे फक्त बघा, ही छोटी लाट आली. आता बघा समुद्राला भरती आली आहे आणि समुद्राचं पाणी खवळलंय सुद्धा. खूप मोठ्या प्रमाणामध्ये लाटा उडत आहेत. हो, हा बघा रस्त्यावरती पाणी उडतोय. तर वेळास गावामध्ये रोड जातो. इकडे बघा, इकडे घाण सुद्धा काढले बाहेर. ओ my God, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, खूप मोठ्या मोठ्या लाटा येतात. समोर दिसतोय तो हरिहरेश्वर डोंगर आहे. आता पाऊस सुद्धा आला होता, त्याच्यामुळे रेनकोट घातलाय आपण. इकडे बघा, पाणी येऊन जोरामध्ये या भिंतीला आपटतंय. इकडे बघा, इकडे बस आली आता. कोकणातली लाल परी बघा, कोकणातली लाल परी बघा, ही कोकणातली लाल परी आहे बघा. तर मित्रांनो इथं आल्यानंतर आपण मगाशी तिथे होते, ही दोन झाडं दिसत असतील तुम्हाला, सुरूची झाडं, तिथे होतो. आणि आता आपण आलो इथे, थोडंसं पुढे आलोय. इकडे बघा, इकडे घाण बघा किती काढलंय समुद्राने बाहेर. इकडे बघा, हे बघा लाटा बघा. इकडे तुम्ही लाकडं बघा किती मोठी मोठी बाहेर काढली. तिकडे बघा, हे बघा, आणि लाकूड बघा किती मोठा आहे. पाणी बघा, बघा हे बघा, ही संपूर्णपणे घाण काढले समुद्राने बाहेर. इकडे बघा मित्रां मित्रांनो अक्षरशः काचाच्या बॉटल सुद्धा समुद्रातून बाहेर फेकून दिलंय. ते बघा, वडाचं हे झाड बघा केवढं आहे, ते सुद्धा बाहेर काढलंय त्याने. सुंदरसा प्रकारचा नजारा पाहायला मिळतोय आपल्याला इकडे. हे बघा घाण बघा, घाण बघा किती बाहेर काढले. हे बघा, काचा सुद्धा बाहेर आल्या आहेत. भीती वाटतंय गाडी चालवायला, गाडी पंक्चर वगैरे व्हायची की काय. ओ बाप रे, अरे रे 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 रे. ही बघा, ही घाण बघा बाबो, ओ घाण, अरे रे रे रे, आईच्या गावात खतरनाक खतरनाक, लय डेंजर लय डेंजर लय डेंजर लय डेंजर पाणी आलं होतं इकडं. मला वाटलं आता भिजलो मी. हे बघा, हे बघा घाण बघा, ही बघा मित्रांनो, मला वाटलं दोन मिनिटासाठी मी घाबरलो होतो, कारण का पाणी एवढं उंच उडालं ना, मला वाटलं दोन मिनिटासाठी मी गेलो, आता गाडी घेऊनच पडलो असतो आता, एवढं डेंजर पाणी उडालं होतं. हे बघा, कुठली गाडी? मंडणगड व्यास, व्यास मंडणगड ना आता. ओके, कुडूक गाडी कॉलेजच्या पोरांना घेऊन येते, कॉलेजच्या पोरांना घेऊन येते ती कुडूक मार्गे ना. ओके ओके, हे चालले आता काका बरं. चला, व्यासवरून पुन्हा एकदा चालली गाडी मंडणगडला. बाप रे, इकडे लाटा बघा, लय डेंजर लाटा येते, लय डेंजर, लय खतरनाक खतरनाक.
तर मित्रांनो बघायला गेलो तर गेल्या वर्षी इथे मोठी बोट अडकली होती, जी बाज असते म्हणतो आपण, समुद्रामध्ये जाते, ती इथे अडकली होती. तिची सुद्धा व्हिडिओ आहे आपल्याकडे, आपल्या चॅनलवरती जाऊन नक्की बघा. ओ my God, केवढ्या मोठ्या प्रकारच्या लाटा उडतायत यार इकडे. वेळास गावामध्ये जात असताना आपल्याला नजारा सुद्धा सुंदर अशा प्रकारचा पाहायला मिळतोय. रस्त्याच्या बाजूने झालेली हिरवळ हिरवळ आणि हा मध्ये तुम्ही भाग बघा असाल संपूर्णपणे इथे घाण साचले. इथे मध्ये रेती आहे, पुलं नाही जास्त प्रमाणामध्ये, त्याच्यामुळे पाणी ज्या वेळेला मोठी भरती येते त्यावेळेला संपूर्णपणे हा पॅसेज सुद्धा भरून जातो. इकडे व्ह्यू बघा फक्त तुम्ही, खतरनाक वाटतं यार. तर मित्रांनो फायनली बघताय तुम्ही इथे कॉलेज हायस्कूलची पोरं सुद्धा चालत आली आहेत, म्हणजे इकडे बस सुद्धा येत नाही, एवढं दर्याने समू बाहेर घाण काढलंय. इकडे बघा, हे बघा समुद्र, तुम्हाला दाखवतो इकडे घाण बघा किती बाहेर काढलंय. पण मित्रांनो आपण मागाशी व्यास गावामध्ये गेलो त्यावेळेला बघाल इथे तुम्ही इथे घाण खूप कमी होती. आता बघा संपूर्णपणे रस्त्यावरती घाण आलाय, रस्ता पूर्ण पॅक झालाय, गाड्या सुद्धा येत नाहीत समोर. इथे तुम्हाला दाखवतो मोठ्या मोठ्या लाटा या बघा समोर दिसत असतील तुम्हाला, रस्त्यावरती पाणी येतंय, दाखवतो तुम्हाला. चला बघूया, जाऊया पुढे आपण आणि बघूया. या पॅसेजमध्ये खूप मोठ्या लाटा उडतायत बघा, आता येतील लाटा तेव्हा दा-, दाखवतो तुम्हाला किती मोठ्या लाटा उडतायत या पॅसेजमध्ये ते. आणि इकडे बघा असेल संपूर्णपणे घाण काढले बाहेर. तर मित्रांनो समुद्राच्या लाटा येऊन येऊन व्यास रस्त्याचं चित्र खूप विचित्र होत चाललंय, कारण का व्यास रस्ता खराब होत चाललाय. बाजूला जो बांध आहे तो सुद्धा बांध पडत चाललाय या लाटांमुळे. या लाटा बघा तुम्हाला दाखवतो, या बघा संपूर्ण रस्त्यावरती पाणी येतंय. मित्रांनो ह्या भागामध्ये लाटा बघा किती येतात, संपूर्णपणे रस्ता म्हणजे मला वाटतं हा जर बांध नसता तर आतापर्यंत रस्ता संपूर्णपणे गेला असता. तर व्यास गावाकडे, या व्यास गावाचा जो रस्ता आहे या गावाकडे लक्ष दिलं पाहिजे या रस्त्याकडे, कारण का समुद्राच्या लाटा ज्या वेळेला जोरात येतात त्यावेळेला खूप डेंजर होऊन जातं इथं. म्हणजे इकडे बस सुद्धा बंद होतात, गाड्या सुद्धा बंद होतात, काहीच नाही इकडे, सर्वांना चालत यावं लागतं. या बघा तुम्ही अशा पद्धतीमध्ये मोठ्या मोठ्या लाटा उसळत आहेत, मोठं उधाण आलंय.
दिसत असेल तुम्हाला बघा, एवढ्या मोठ्या पद्धतीमध्ये लाटा वरती येतात. मित्रांनो, अशा प्रकारची घाण आहे ना सतत रस्त्यावर येत राहते. आता कमी झालंय, अजूनही संध्याकाळपर्यंत खूप होईल आणि बघता बघता व्यास रस्ता पॅक होऊन जातो आणि व्यास रस्त्याला गाड्या येणं बंद होतात, गाड्या जाणं बंद होतात, कारण का ही घाण एवढ्या प्रमाणात वाढते. अं, ही दगडी सुद्धा बघा इकडे, हे बघा, हे समुद्राचे पाणी येतं, हे या लाटा आहेत, या लाटा सुद्धा, या दगडी आहेत त्या सुद्धा रस्त्यावर घेऊन येतात, काचा सुद्धा घेऊन येतात, त्याच्यामुळे गाड्यांना खूप प्रॉब्लेम होतो फक्त या मोठ्या उधाणामुळे. आता समुद्राला उधाण आलंय, तर अशा टाईपमध्ये बघा. चला पुढे जाऊया आपण. तर मित्रांनो, समुद्राचा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण व्हिडिओ पुढच्या एका नवीन एका धमाकेदार ब्लॉगमध्ये. चला आतासाठी बाय बाय, जय भवानी, जय शिवराय.